राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्याचा अध्यक्ष मी आहे, त्याच्यानंतर काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा पक्ष, आम्ही तिघे एकत्र बसून इथला आणि बाकीच्या ठिकाणचा निर्णय घेणार आहोत.
राष्ट्र एक इंडिया आघाडी इंडिया आघाडीची बैठक झाली.
मायावती ज्या आहे मायावती ज्या आहे त्या इंडिया आघाडीमध्ये माया एक मिनिट माया
इंडिया आघाडीमध्ये जे इंडिया आघाडीची बैठक सुरू आहे त्यामध्ये प्रकाश आंबेडकरांना अजूनही समावेश त्यांचा झालेला नाही. त्यांच्या ह्याच्यात त्यांनी जागा वा- चा अलायन्स पण केला, त्यांच्या जागा ज्या आहेत त्याचा अलायन्स केला. नेमकं कधी होईल हे संपूर्ण समीकरण?
माहिती नाही, पण इंडिया आघाडीची जी बैठक झाली ते माझ्या शेजारी खरगे होते. खरगेच्या अध्यक्षतेखाली ती बैठक झाली आणि खरगेंना मी स्वतः सुचवलं आहे की प्रकाश आंबेडकर यांच्याशी संपर्क साधावा आणि त्यांच्या सहनिवडणुकीला सामोरं जाता येईल तर तो प्रयत्न अद्याप अवश्य करावा. ते त्यांनी त्याच्यानंतर बैठक झाली का नाही हे मला माहिती नाही, पण आम्हाला सगळ्यांची इच्छा आहे की त्यांच्यासह एकत्र जावं.
अजित पवार म्हणतात की
कडूंनी तुम्हाला भेटीचं निमंत्रण दिल्याची माहिती आहे आणि उद्या तुम्ही भेट देणार आहात.
इंडिया आघाडीमध्ये इंडिया आघाडीमध्ये साहेब, इंडिया आघाडीमध्ये मायावती
बच्चू बच्चू कडूंनी तुम्हाला भेटीचं निमंत्रण दिल्याची माहिती समोर आलेली आहे आणि उद्या परतवाडा जाताना तुमची भेट.
जाता जाता त्यांनी असं सांगितलं की त्या रस्त्याने मी जातोय तर पाच मिनटं माझ्याकडे चहा घेऊन जा, तर मी जाईन.
सर, बच्चू कडू नाराज आहे,
महाविकास आघाडीमध्ये
बच्चू कडू महाविकास आघाडीत
गेल्या अनेक दिवसापासून नाराज आहे महायुतीमध्ये.
महायुतीमध्ये बच्चू कडू जे आहेत ते नाराज आहेत. बच्चू कडू महायुतीमध्ये नाराज आहेत. आता तुम्ही त्यांच्याकडे चहासाठी जाताय, अशा वेळेस बच्चू कडू महाविकास आघाडीत येतील किंवा त्यांना आणण्याचा काही प्रयत्न होणार आहे का?
असं आहे की मी त्यांच्याकडे जातोय त्याच्यामागे काही राजकीय हेतू नाही. एका विधानसभेच्या सदस्यांनी चहाला या म्हणून सांगितलं, त्याची एवढी चर्चा करायचं काही कारण नाही.
मग ते येण्यास इच्छुक असले तर आपण घ्यायला तयार आहे काय?
साहेब आता
मग कसं होणार?
साहेब
तुमच्याकडे माहिती आहे तसं.
ते तयार असले तर.
साहेब इंडिया इंडिया आघाडीमध्ये मायावतींचं सामील होणं याच्या संदर्भात जे काही संकेत मिळत आहे याला काय दुजोरा आहे किंवा मायावती एक ठराविक अंतर राखून आहेत का इंडिया आघाडीत?
असं आहे की मायावतीचा महत्त्वाचा रोल हा उत्तर प्रदेशमध्ये आहे. उत्तर प्रदेशमध्ये आमचे महत्त्वाचे सहकारी हे समाजवादी पार्टी. आमची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये समाजवादी पार्टीचा या संबंधीचा वेगळा दृष्टिकोन आहे. समाजवादी पार्टीला दुखवून आम्ही कुठला निर्णय घेण्याच्या विचारात नाही.
अजित पवार म्हणाले की विरोधकांकडे मोदींच्या विरोधात पंतप्रधान चेहरा नाही.
ठीक आहे, असं त्यांना वाटतं तसं आम्हा लोकांना अनेक वाटतं.
सर, इंडिया आघाडीचे पंत
आणि चेहरा याची काय आवश्यकता असेल तर असं नाही. एक उदाहरण सांगतो. एकोणीसशे सत्याहत्तरची निवडणूक झाली. निवडणूक झाल्याच्या आधी कुणी प्रधानमंत्र्याच्यासाठी नाव दिलं नव्हतं. निवडणूक झाल्यावर जनता पक्ष स्थापन झाला आणि त्यानंतर मोरारजीभाई देसाई यांची निवड झाली. मोरारजीभाई देसाईंचा चेहरा दाखवून सत्याहत्तरची निवडणूक आम्ही केली नव्हती.
सर, इंडिया आघाडीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार मल्लिकार्जुन खरगे आहेत, तर त्यांना दोन जणांनी विरोध केलेला आहे, ममता बॅनर्जी आणि नितीश कुमार यांनी. तर अशा स्थितीत काय पाहता तुम्ही इंडिया आघाडीकडे?
त्यांनी त्यांना विरोध केला असेल तर मी ऐकलं नाही. मी त्या मिटिंगला हजर होतो.
त्यांचं म्हणणं होतं की पंतप्रधान पदाचा उमेदवार आत्ताच जाहीर करण्याची गरज नाही तुम्हाला.
अजिबात नाही, ती बातमी खरी नाही.
सर, अ, इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये उद्या अ, त्या संदर्भात काँग्रेसची सुद्धा उद्या नागपूरला संपूर्ण बैठक अ, होते आहे. या बैठकीत संपूर्ण काय नेमकं अ, तुम्ही कशा पद्धतीने या बैठक?
अशा काँग्रेस पक्षाची बैठक आहे आणि त्याचं काय होणार आहे मी कसं सांगणार? मी काय काँग्रेस पक्षात नाही आहे, पण काँग्रेस पक्षाची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये आमचा अंदाज असा आहे की इंडियाची जी आम्ही टीम तयार करतो आहे त्याला पोषक सोयीचं असे विचार त्या ठिकाणी मांडले जातील.